29 महापालिकेतील महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत 22 जानेवारीला, नगरविकास विभागाचं पत्र जाहीर. राज्यातील 29 महापालिकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान झालं, तर 16 जानेवारी रोजी मतमोजणी झाली. यानंतर आता महापालिकेमधील महापौर पदाच्या आरक्षण सोडतीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सर्व 29 महापालिकामधील महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत 22 जानेवारी रोजी काढली जाणार आहे. 22 जानेवारीला सकाळी 11 वाजता सर्व महापालिकांसाठी महापौर पदाची आरक्षण सोडत काढली जाणार आहे. त्यामुळे कोणत्या प्रवर्गाचा महापौर कोणत्या नगरपालिकेमध्ये बसणार हे 22 जानेवारीला निश्चित होईल. नगरविकास विभागाकडून महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत मंत्रालयात काढली जाईल. राज्यातील 29 महापालिकांमधील महापौर पदाचे आरक्षण निश्चितीसाठी आरक्षणाची सोडत राज्यमंत्री नगरविकास महोदयांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी दिनांक 22/1/2026 रोजी परिषद सभागृह, 6वा मजला, मंत्रालय, मुंबई येथे सकाळी 11 वाजतापासून आयोजित करण्यात आली आहे. तरी सदरबाबत राज्यमंत्री नगरविकास महोदयांच्या निदर्शनास आणण्यात यावी ही विनंती, असं नगरविकास विभागाकडून काढण्यात आलेल्या पत्रकात म्हटलंय. महापौर आरक्षणाची रोटेशन पद्धत बदलण्याबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. पुन्हा ओपनपासून सुरुवात करत आरक्षण सोडतीच्या चक्राकार पद्धतीनं महापौर आरक्षणाची सोडत निघण्याची शक्यता आहे. महापौर पदाचे आरक्षण चक्राकार पद्धतीने निश्चित करण्यात येते. समाजातील सर्व घटकांना महापौर पदाची संधी मिळावी यासाठी चक्राकार पद्धतीने आरक्षणाची सोडत काढण्यात येते. सध्या कायद्यात SC, ST, महिला आणि OBCसाठी रोटेशनने आरक्षण आहे. मात्र नियमातील नव्या बदलानुसार चक्राकार पद्धत सुरू केली जाऊ शकते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.